टोकावडे येथील अखंड हरिनाम सप्ताहाची हरिभक्तपरायण धनंजय महाराज यांच्या कीर्तनाने सांगता. मुरबाड तालुक्यातील टोकावडे व परिसरातील गावातील भाविकांच्या वतीने दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. त्याप्रमाणे याही वर्षी टोकावडे येथे हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या हरिनाम सप्ताहामध्ये नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार तसेच भजनी मंडळ यांच्या श्रवण सुखाचा भाविकांना लाभ घेता आला. तीन दिवस चाललेल्या या हरिनाम सोहळ्यात टोकावडे व परिसरातील पस्तीस गावातील भाविक उपस्थित राहून भक्तिरसात रंगून गेले होते. वैशिष्ट्य म्हणजे हरिनाम सप्ताहामध्ये महिला भगिनींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. या हरिनाम सप्ताहाला रघुनाथ बांगर, शांताराम बांगर, दशरथ पष्टे, लक्ष्मण सरनिंगे, नाथा शिंदे, घोलप गुरुजी, मेघराज गुरुजी, भास्कर पवार, संजय पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच प्रकाश पवार सर यांचे दरवर्षी विशेष सहकार्य लाभते. उल्लेखनीय बाब म्हणजे हरिभक्तपरायण धनंजय महाराज तुंगारेश्वर मठ शहापूर यांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरबाड, सतीश घरत.
नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. काय सांगणार? किती सांगू मी सांगू कुणाला, ओ किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. काय सांगणार? तो आनंद सांगता येणार नाही का? नाही त्या आनंदाची जोडा, काही त्या असणाऱ्या आनंदाच्या बरोबरीला दुसरा नाही. सांगता गोष्टी लागती काही नाही त्या जोडीला. एका ब्रज मंडळातील असणारी त्या ठिकाणी गुजराती गवळण आहे. नंद बाबाच्या असणाऱ्या घरच्या या आनंद उत्सवाचा त्या ठिकाणी वर्णन करत असताना ते म्हणते, श्रावण महिन्यात सुद्धा नंदबाबाच्या गोकुळामध्ये नंदबाबाच्या वाड्यावर दिवाळी साजरी झाली बुवा. गोकुळ मानी आज दिवाळी, गोकुळ मानी आज दिवाळी, प्रकट भोय वनमाली, प्रकट भोय वनमाली गोकुळ माती.
पाठीमागे फिरवा थोडं, पाठीमागे फिरवा थोडं, म्हणजे बाया पाठीमागची लोक पाठीमागे.
गवळण सांगते तिथं परमात्माला श्रावण महिन्यात सुद्धा दिवाळीचा असणारा उत्सव, तो आनंद त्या ठिकाणी आहे.
इथूनच फिरवू ना असं, इथूनच फिरवू.
आणि निश्चित जर पाहिलं गोकुळातला आनंद त्या ठिकाणी किती मोठा आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही.
अंत नाही, त्याला पार नाही, त्याला लेखा नाही. एवढं असणार त्या ठिकाणी सुख, तो आनंद. गुडिया तोरणे करते कथा गाते गाणे. आणि तो आनंद उपभोगण्यामध्ये त्या गोप बाळा त्या ठिकाणी एवढ्या तल्लीन झाल्या, भगवत सुखाशी त्या ठिकाणी एकरूप झाल्या का त्या असणाऱ्या गोप बाळांच्या जीवनामध्ये तहानही लागली नाही, त्यांना भूकही लागली नाही.